हाय सगळ्यांना. तर आम्ही आज चाललो मांदळीला. तर आज एकादशी आहे त्याच्यामुळं. तर मांदळी इथून जवळच आहे. आमच्या गावाकडे जातानाच मांदळीचं मंदिर लागतं. पण आम्ही बऱ्याच दिवस झाले गेलोच नाही, त्यामुळं मग आज संध्याकाळच्या वेळेस आम्ही चाललोय दर्शनासाठी. तर चला म्हणलं छोटासा व्हिडिओ काढूया.
Bye bye. काय नाही का?
तर गर्दी खूप असते आता संध्याकाळच्या वेळेस पण गर्दी असते है ना?
हो, एकादशीची असते गर्दी.
एकादशीच्या दिवशी संध्याकाळी पण गर्दी असते, सकाळपासूनच सुरू.
पप्पा जेवून घे ना.
रस्ते भारी झाले आता.
मी बसले.
मस्त वाटतं ना संध्याकाळच्या वेळेस फिरायला.
हा, मला तर खूप आवडतं.
रस्ते तर एवढे भारी झाले आमच्या इकडचे. बघू शकता तुम्ही किती भारी रस्ता झाला. असं वाटतं पुन्हा मुंबईला चाललोय आपण फिरायला, आहे ना?
हो, आता छान रस्ते झाले सगळीकडे.
हा रस्ता ना एवढा खराब होता पहिला, असे खड्डे खड्डे होते जास्त फोर व्हीलर गाडीला.
तिकडं दाखव, तिकडं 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 साईडला.
खड्ड्यात रस्ता होता.
तुझ्या डाव्या साईडला.
खड्ड्यात रस्ता होता, आता किती भारी झाला.
आणि रस्त्यात खड्डे होते. हो, रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ता हेच कळत नव्हतं.
आशीर्वाद जातो आवाज.
उलट नाव दिसतं याच्यामध्ये.
लावायचं.
ठेव.
तर दर्शन झाल्यानंतर आम्ही प्रसाद घेतला इथे. तर आज एकादशी असल्यामुळे दिवसभर चालू असतो प्रसाद. तर इकडं मंदिराचं बांधकाम पण सुरू आहे आणि मंदिराचं बांधकाम खूपच छान होणार आहे. तर इथं पोस्टर पण दिलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही किती छान मंदिर होणार आहे. झाल्यावर अजून छान वाटेल. एवढ्या थंडीचं आईस्क्रीम खाते ईश्वरी, आयुषू, त्याचे पप्पा. आज थंडी नाही जास्त म्हणून ना. आयुषूला तर आईस्क्रीम म्हणले कधी पण आवडते, थंडी असो काही असो.
आता थंडी थंडीची आईस्क्रीम खायची.
तर आता आम्ही आलोय दर्शन घेऊन. मस्त दर्शन झालं, गर्दी पण नव्हती जास्त.
हो, मस्त छान दर्शन झालं. संध्याकाळच्या वेळेस गर्दी बी कमी असते.
चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.